नमस्कार, मी मनश्री, मनश्रीज लाईफमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर हा व्हिडिओ पुण्यामधून शूट होतोय. थोडंसं म्हटलं होम टूर द्यावी जिथं आम्ही राहिलो आहे, कारण हे एक रिलेटिव्सचं घर होतं, तिथं आम्ही 2 दिवस स्टे केला. खूप छान त्यांनी पाहुणचार केला आमचा. हा थोडा बाहेरचा एरिया मी दाखवला. त्याच्यानंतर हा आहे हॉल. हॉलमध्ये थोडासा पसारा आहे जो की आमचाच आहे, बॅग्स वगैरे ठेवलेले आहेत, त्याच्यामुळे थोडासा पसारा दिसत असेल तुम्हाला. तर हे आहे बेडरूम, इथं छोट्या बाळाला तयार करतायत. आणि हे किचन आहे, खूप स्पेसियस असं घर आहे हे. आणि हे बॅक साईडला काही कपडे वगैरे धुवायला जागा आहे. त्याच्यानंतर आम्ही नाश्ता केला, आंघोळ्या झाल्या आणि आम्ही छान गाडीची पूजा अशी केली त्या दादांनी. ह्यांच्याच घरी आम्ही स्टे केला होता. खरंच खूप छान पाहुणचार केला त्यांनी.
घालतो की मी यूट्यूबला.
म्हणजे ती नव्हती नाही म्हणून तो आता समजला तू.
आता आम्ही कुठे जाणार आहे पहिला सांगा सांगा. नमस्कार, मी मनश्री, मनश्रीज लाईफमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आम्ही आत्ता चाललोय आळंदीला. आमच्या छान आंघोळ्या वगैरे झालेत, नाश्ता झालाय, सगळेजण रेडी आहेत, बाकीचे लोक रेडी होत आहेत. तर आम्ही आता निघणार आहे थोड्या वेळामध्ये. गाडीची मस्त अशी पूजा झालेली आहे. आता पहिला आम्ही जाणार आहे आळंदी, तिथून कुठे जाणार आहे हां, आणि त्याच्यानंतर उद्या जेजुरी. उद्या आम्ही जाणार आहे जेजुरीला. तर चला, पुढचा प्रवास मी तुमच्यासोबत थोडक्यात शेअर करेन. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. ए बाळा,
ते छोटंसं बाळ, तिचं नाव वेदा आहे, खूप छान आहे ते बाळ. तर आम्ही आत्ता चाललो आहे देहूला. मी मगाशी म्हटलं की आम्ही पहिला आळंदीला जाणार आहे, पण नाही, आम्ही पहिला देहूला जाणार आहे. चुकून माझ्या तोंडून तसं आलं. आणि आम्ही पहिला देहूला जाणार, त्याच्यानंतर आम्ही आळंदीला जाणार होतो. तर आमचा प्रवास चालू झाला. गाडीची छान पूजा केली, सर्वजण आम्ही गाडीमध्ये बसलो आणि निघालो. जगद्गुरू तुकोबाराय यांची भक्ती आणि छत्रपती शिवरायांची शक्ती यांचा सुरेख संगम झाला असे ऐतिहासिक गाव म्हणजे श्री क्षेत्र देहू. तर मला ह्याच्याबद्दल फारशी माहिती नव्हती. मी इंटरनेटवर थोडीशी माहिती घेतली आणि आमच्यासोबत जे दादा आहेत, म्हणजे ज्यांच्या घरी आम्ही राहिलो आहे, त्यांना खूप माहिती आहे या सगळ्याची. तर त्यांच्याकडूनही मी बरीचशी माहिती घेतली. आम्ही सगळ्यात पहिला तिथे पोचलो, गाडी पार्किंग केली आणि निघालो दर्शन घ्यायला. तुकोबाराय यांची जन्मभूमी आणि कर्मभूमीचा महिमा वर्णन करताना तुकोबाराय आपल्या अभंगात म्हणतात, धन्य देहू गाव, धन्य भूमी ठाव, इथे नांदे देव पांडुरंग. थोडीशी माहिती मी इंटरनेटवरून घेतलेली आहे, तीच तुमच्यासोबत मी इथे शेअर करते. इंद्रायणीच्या सानिध्याने सुजलाम सुफलाम झालेल्या देहूमध्ये आज मी तुम्हाला माझ्या व्हिडिओमधून दाखवणार आहे तुकोबारायांचे राहते घर, विठ्ठल रुक्माईची स्वयंभू मूर्ती, हरेश्वराचे शिवलिंग, शिळा मंदिर, इंद्रायणी नदी, गाथा मंदिर आणि भंडारा डोंगर. म्हणजे जेवढी मला माहिती त्या दादांकडून भेटली ते मी इथं थोडक्यात वर्णन करायचा प्रयत्न करते. थोडीशी माहिती मी ह्याच्या अगोदरही म्हटले की मी यूट्यूबवरून घेतलेली आहे, त्याच्यामुळे जर माझ्याकडून ह्या व्हिडिओमध्ये काही चूक झाल्यास बोलण्यामध्ये किंवा उच्चारण्यामध्ये तर प्लीज मला माफ करा. खूप छान वाटलं, खूप छान वातावरण होतं, सगळे जाम खुश होते. नाश्ता वगैरे करून निघालेलो, त्याच्यामुळे खरंच खूप छान वाटलं. सगळ्यात पहिला 14 टाळकरी प्रवेशद्वार आपल्याला दिसतं, जे तुम्ही आता समोर बघताय.
येथून आत प्रवेश केल्यानंतर हाकेच्या अंतरावर आहे देऊळवाडा आणि उजव्या बाजूला आहे भैरोबा यांचे मंदिर आहे, जे थोडंसं शूट घ्यायला माझ्याकडून राहून गेलं. इथं गणपतीची खूप छान मूर्ती होती, जे मी थोडंसं शूट घेतलं, म्हटलं दाखवावं तुम्हाला. आणि पुढे तर संत तुकोबाराय यांची मूर्ती तुम्ही बघितलास. त्याच्यानंतर थोडे पुढे गेल्यानंतर दिसतं ते महाद्वार. या महाद्वारावर तुकोबाराय यांची गरुडावर विराजमान प्रतिमा नजरेस पडते आणि इतकी छान आहे ना ती, खूप मस्त वाटतं बघताना. खूप भव्य असं हे महाद्वार आहे आणि ती मूर्ती तर खरंच खूप छान वाटते. त्याच्यानंतर आम्ही इथून आतमध्ये एंट्री केली. सुरुवातीला हनुमानाचं दर्शन होतं. त्याच्यानंतर आम्ही प्रवेश करणार आहोत मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यात. विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीकडे बघतच राहावं असं वाटत होतं, कारण इतकी छान मूर्ती होती ती. आणि आतमध्ये शूट घ्यायला अलाव नव्हतं, त्याच्यामुळे एकदम प्रॉपर मूर्तीचं शूट मी घेतलेलं नाही आहे, कारण जे आतमध्ये पंडित होते म्हणजे भटजी होते त्यांनी हे अलाव केलं नाही, त्याच्यामुळे मग थांबवलं. पण थोडंसं बाहेरून जेवढं दिसतंय तेवढं दिसतंय. हे आहे राम मंदिर जे समोर तुम्ही बघताय. गर्दी फारशी नव्हती पण थोडीफार होती. लगेच नंबर लागला आमचा आणि खूप छान दर्शन झालं आम्हाला. तर हे आहे सभा मंडप. तर मला असं वाटलं नव्हतं पहिला जाताना की एवढं छान असेल ते मंदिर, म्हणजे माहितीच नव्हतं एवढं, पण तिथे गेल्यानंतर समजलं. जे मी तुम्हाला म्हणत होते विठ्ठल रुक्मिणीची स्वयंभू मूर्ती ती या मंदिरामध्ये आहे. तर आम्ही गाभाऱ्यामध्ये आता प्रवेश केलेला आहे आणि इथं थोडंसं ग्रेशूच्या पप्पांनी शूट घेतलं होतं, पण त्या काकांनी बोलले की शूट घ्यायला अलाव नाही, त्याच्यामुळे ते बंद करावा लागला कॅमेरा. पण थोडंसं तुम्हाला इथे थोडीशी मूर्तीची झलक पाहायला मिळेलच. तर खूप छान मूर्ती होती. छान आम्ही सगळ्यांनी एकत्र दर्शन घेतलं. त्याच्यानंतर आम्ही बाहेर निघालो. तर ही आहे ती मूर्ती. तर या मूर्त्या स्वयंभू आहेत. मंदिराच्या पाठच्या बाजूला आहे हरेश्वर हे शिवलिंग. त्या शिवलिंगाचे दर्शन घेऊन आम्ही बाहेर आलो. इथून थोडंसं पुढे गेल्यानंतर आहे शिळा मंदिर. तर काही समाजकंटकांनी तुकोबारायांचे अभंग इंद्रायणी नदीत बुडवले. त्यानंतर तुकोबाराय या शिळेवर 13 दिवस बसले होते. पुढे बहिणाबाई यांचे मंदिर आहे. इथे दीपमाळसुद्धा आहे. गरुड आणि गणेश यांचीही मंदिरे आहेत. आणि मुख्य मंदिराच्या सभामंडपात पालखीसुद्धा ठेवली जाते. तर ही आहे संत तुकोबाराय महाराज यांची जगातील सर्वात मोठी पगडी. थोडंसं मी इथं शूट घेतलेलं आहे जे तुम्ही आता समोर बघताय ती. त्याच्यानंतर इथे सगळ्यांनी छान फुगडी वगैरे घातली. तर शिळा मंदिर जे मी तुम्हाला सांगत होते ते समोर जे दिसतंय ते आहे शिळा मंदिर. आतमध्ये शूट मी घेतलेलं नाही आहे. तिथे आम्ही दर्शन वगैरे घेतलं आणि मग बाहेर सगळ्यांनी फुगडी वगैरे घातली. तर खूप छान वाटलं. ही माझ्या मिस्टरांची मामी आणि त्यांची आम्ही ज्यांच्या घरी राहिलो त्या ताई आहेत, ग्रेशू आणि त्यांच्या मामाचा मुलगा मिस्टरांच्या. तर सगळ्यांनी छान जोडीने फुगडी घातली. अजूनही बऱ्याच बायका घालत होत्या. मी थोडंसं शूट घेतलं तर खूप छान वाटत होतं हे सगळं. ते वातावरणच वेगळं होतं. म्हणजे हे आपल्याला इथे अनुभवता येणार नाही आहे किंवा व्हिडिओमधूनही तेवढं ते पोचणार नाही आहे जेवढं त्या त्या क्षणी आम्हाला तिथे ते जाणवत होतं तेवढं. तर खूप छान वाटलं सगळेजण फुगडे घालताना पाहून. त्याच्यानंतर मी आणि ग्रेशूच्या पप्पांनी पण ट्राय केलं, पण मला फारसं जमलं नाही. थोडंसं आणि माझी तब्येत पण थोडीशी ठीक नव्हती, त्याच्यामुळे मला काही एवढं फारसं जमलं नाही. आणि मग त्याच्यानंतर आम्ही निघालो पुढच्या दर्शनाला.
छान दर्शन झालं आहे आमचं. आम्ही चाललो आहे आता दुसरीकडे. तसं मी थोडक्यात तुम्हाला दाखवेनच व्हिडिओमध्ये. इथं संत तुकाराम महाराजांच्या हस्तलिखित अभंग गाथा आहेत.
जाता जाता आम्ही बाहेर पडत होतो, तेवढ्यात म्हटलं अजून एकदा थोडंसं कॅमेरा सगळीकडे फिरवावा. खूप छान वाटत होतं हे सगळं, पण आम्हाला अजून पुढचा प्रवास गाठायचा होता, त्याच्यामुळे आम्हाला इथून लवकर निघावं लागलं. थोडंसं फोटो वगैरे घेतले आम्ही. त्याच्यानंतर आम्ही निघालो संत तुकाराम महाराज यांच्या जन्मस्थानी, म्हणजे तिथे जवळच आहे, अगदी थोड्या अंतरावरच. म्हणजे देऊळवाड्यातून बाहेर पडल्यानंतर उजव्या हाताला तुकोबारायांचे जन्मस्थान व राहतं घर आहे. कोरीव काम केलेले लाकडी स्तंभ आणि प्रशस्त असा वाडा आहे. खरंच बघण्यासारखं आहे हे सगळं. आणि इथे संत तुकोबारायांची मूर्तीसुद्धा आहे. इथून बाहेर पडल्यानंतर उजव्या बाजूस तुकोबारायांच्या धर्मपत्नी जिजामाता यांचंसुद्धा मंदिर आहे. शूट घ्यायला अलाव नव्हतं म्हणून मी घेतलं नाही. त्याच्यानंतर आम्ही गेलो वैकुंठगमन या स्थानाकडे, जे आत्ता तुम्ही बघताय. आत गेल्यानंतर संत तुकाराम महाराजांचे मंदिर आहे आणि समोर नांदुरकीचे झाड आहे. इथं असं समजलं जातं की म्हणजे इथं गेल्यानंतर असं समजलं आम्हाला की तुकोबाराय इथूनच सदेह कुटुंब वैकुंठाला गेले होते. तो क्षण होता फाल्गुन वैद्य द्वितीया. असं म्हटलं जातं की ह्या ठिकाणी एक चमत्कार घडून येतो. दरवर्षी बीजेच्या दिवशी दुपारी 12 वाजून कोणी म्हणतं 2 कोणी 5, मला एक्झॅक्ट माहिती नाही आहे, पण हा वृक्ष हलतो. तर इथे एक काका होते, त्यांनी आम्हाला खूप छान माहिती दिली, तर ती मी इथे शूट केलेली आहे, तर तुम्ही ते पुढे ऐका.
नाव आहे नांदरूक. हे झाड तुकाराम बीजेच्या दिवशी दिवसा 12 वाजून 5 मिनिटांनी आपोआप हल्ल्या जातं. म्हणजे फाल्गुन वद्य द्वितीया होळी पौर्णिमा झाल्याच्या नंतर 2 दिवसांनी तुकाराम बीज असते, तर त्या दिवशी इथं 2 ते 3 लाख यात्रा असते. त्या दिवशी हे झाड दिवसा 12 वाजून 5 मिनिटांनी आपोआप हल्ल्या जातं. आणि तुम्ही गावामध्ये गेला की तिथं पांडुरंगाची स्वयंभू मूर्ती आहे. पंढरपुरावरनं देव या ठिकाणी आलेले. आपल्याला देहू आणि पंढरी अशी दोन्ही क्षेत्र घडली जातात. आणि तिथे एक शिळा मंदिर आहे. शिळा मंदिर म्हणजे असं की ज्या वेळेला रामेश्वर भट्टांनी इंद्राणीच्या डोहामध्ये ग्रंथ उडवले तर ठिकाणीच एक महिलावरती या बाजूला, परंतु तिथले शिळा, या शिळेवरती तुकाराम महाराजांनी 13 दिवस उपोषण केलं आणि 13 दिवसानंतर जे ग्रंथ कोरडेच्या कोरडे वरती आले ते ग्रंथ आणि त्या शिळेची स्थापना मोठ्या मंदिरामध्ये केलेली आहे. आणि मोठ्या मंदिराच्या बाहेर निघाला की उजवी हाताला राहतेगार जन्मस्थान आहे. आणि इथनं एक 3 मैलावरती एकांतात भजन करण्यासाठी जात होते. तो भंडारा डोंगर इथना 3 मैला या बाजूला. आणि हे म्हणजे तुकाराम महाराजांचं वैकुंठ स्थान.
त्यांनी समाधी वगैरे काही घेतला नाहीये, देहासहित वैकुंठाला गेलेत आणि वैकुंठावरनं 3 वेळा परत आले. तर संताजी जगनाडांसाठी कसे आले? संताजी जगनाडे म्हणजे तुकाराम महाराजांचा उजवा हात असतात. त्यांनी तुकाराम महाराजांच्याकडनं वचन घेतलेलं असतं. वचन असं घेतलेलं असतं की तुम्ही वैकुंठाला गेले तर मी तुमची सेवा केली आणि मागाहून जर मी वारलो तर माझ्या दियाला मुठमाती करायला तुम्हाला यावं लागेल. मागाहून ते वारले जातात. वारल्याच्या नंतर तिथले गावकरी म्हणजे ना 5 ते 6 मैलांचं गाव आहे सुदुंब्र म्हणून, तर तिथले गावकरी खड्डा वगैरे खणतात, प्रेत काढायचा प्रयत्न करतात, प्रेत काही काढले जात ते आपोआप. ज्या वेळेला तुकाराम महाराज वैकुंठावरना खाली येतात आणि एक बंजारवर माती लागतात त्याच वेळेस ते प्रेत गाडले जातात. तसेच ते निळोबाराय या झाडाखाली बसून 42 दिवस उपोषण करतात. तर त्यांचे इथं 42 दिवस उपोषण पूर्ण झाल्याच्या नंतर त्यांना स्वतः पांडुरंग भेटतात. तर ते पांडुरंगाला अभंगाद्वारे असे म्हणतात, येथे तुझा लागी बोलाविले कोणी प्रथुला वाचून आला शिक्का, निळा म्हणे आम्ही न ओळखीचे देवा तुकयाचा धावा करतस. मी तुकाराम महाराजांचा धावा केलेला आहे, तू धावा केलेला नाहीये, तुला मी ओळखत नाहीये, तू इथे आला कशासाठी, असे निळोबाराय पांडुरंगाला म्हणतात. नंतर पांडुरंगाला प्रश्न पडतो, तुकाराम महाराजांना वैकुंठावरना खाली पडवतात. तशीच त्यांची मुलगी भागीरथी तुकाराम बीज झाल्याच्या नंतर तिसऱ्या दिवशी रंगपंचमी असते. वडील वैकुंठाला गेल्याच्या नंतर ती तिसऱ्या दिवशी सासरीवर नाही ते येते. वडील बिगर विचारता वैकुंठाला जातात, म्हणून ती आपल्या देहाचा त्याग करते. त्याग करून आत्महत्या करायचा प्रयत्न करते. तर त्यावेळेला आत्महत्या करायचं साधन म्हणजे इंद्रायणीच्या डोहामध्ये उडी मारली. तर ते इंद्रायणीच्या डोहामध्ये उडी मारते. उडी मारल्याच्या नंतर पांडुरंगा स्वतः मच्छी अवतार धारण करतात आणि तिला ते वरच्यावर तारतात. तारल्याच्या नंतर रंगपंचमीच्या दिवशी मुलीची आणि तुकाराम महाराजांची भेट होते. बस मी तुकाराम महाराजांच्या घराण्यातला इथला पुजारी, माझी स्वतःची 10वी पिढी चालू आहे. इथे तुकाराम महाराजांना पांडुरंगाला नैवेद्य करून रोज सकाळी महापूजा केल्या जाते. काय आपली इच्छा असली दक्षिणा दिले तर घेतली जाते, नसले तर जबरदस्ती नाहीये. तर त्यांचा शेवटचा अभंग जाते वेळेचा असा आहे, आम्ही जातो तुम्ही कृपा असू द्यावी सकळा सांगावी विनंती माझी, वाढ वेळ झाला उभा पांडुरंगा वैकुंठा श्रीरंग बोलावितो, अंतःकडे भेटो अम्मासी पावला कुडीस वैत झाला गुप्त तुका. बोला तुकाराम महाराज. काय इच्छा असली.
तर तर आता आम्ही आलो आहे गाथा मंदिरला. ह्याच्याबद्दल थोडीशी माहिती मी तुम्हाला नंतर देते. आतमध्ये अलाव नाही, त्याच्यामुळे मी बाहेरूनच थोडासा व्हिडिओ शूट करते. मला पण थोडीफार माहिती आहे याच्याबद्दल, पण मी आमच्यासोबत जे दादा आहेत त्यांना विचारून थोडीफार माहिती तुम्हाला मी सांगण्याचा नक्की प्रयत्न करेन. तर चला बघूया, बाहेरूनच थोडंसं दाखवते. गाडी पार्किंग तिथं केलेले आहे, सगळेजण यायलेत.
वैकुंठगमन या स्थानापासून अगदी 1 किलोमीटर अंतरावर आहे हे गाथा मंदिर. हे इतकं सुंदर आहे, म्हणजे तुम्हाला आता बघितल्यानंतर समजेल की मी का म्हणते इतकं सुंदर आहे. इतकं भारी वाटतं आणि इतकं प्रशस्त असं आहे, खूप छान आहे. या मंदिरामध्ये संत तुकाराम महाराजांची खूप मोठी प्रतिमा अगदी मधोमध आहे आणि ज्या भिंती आहेत त्या भिंत्यांवर गाथेतील 4500 अभंग मंदिरात संगमरवरामध्ये कोरलेले आहेत, जे खूप छान आहे. खूप वेळ घेऊन तुम्ही या मंदिरात जा, कारण ते जर तुम्हाला वाचायचे असतील तर, कारण खूप मस्त आहे हे सगळं. वरती पण आहे, खाली पण आहे आणि अजूनही इथं काम चालू आहे. ह्याच्यानंतर जिथं संत तुकाराम महाराजांचे अभंग बुडवले गेले इंद्रायणी नदीमध्ये आणि ते जिथे वर आले तिथलं मी थोडंसं शूट घेतलं होतं. तर अगदी छोटीशी क्लिप आहे, तर ती तुम्हाला इथं पुढे दिसेल. तर जिथं ते अभंग वरती आले होते तर ती जी एरिया आहे ती अगदी थोडीशी मी शूट केलेली आहे. तर हे ऐकताना, हे पाहताना त्या गोष्टी खरंच असं वाटतं की अरे किती मोठा इतिहास आहे, आपल्याला काहीच माहिती नाही आहे. तर जे मी आता म्हणत होती ते हेच ठिकाण आहे. तर खूप छान वाटलं एकंदर सगळीकडचे दर्शन घेऊन आम्ही निघालो भंडारा डोंगरावर जाण्यासाठी. तर अभंगाचे चिंतन मनन करण्यासाठी संत तुकोबाराय महाराज देहूपासून 7 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या भंडारा डोंगरावर जात होते. असं ह्या डोंगरा म्हणजे एकंदर ह्या डोंगराबद्दल माहिती मला मिळाली आणि तिथेही खूप छान मंदिर आहे. जातानाचा हा व्ह्यू खूप छान वाटतो मला. हे जे आम्ही वरती जात होतो तेव्हा अगदी मला ज्योतिबा डोंगर आहे ना, त्याच्या तिकडे जाताना जी फिलिंग येते ना, सेम तसंच वाटत होतं. इथे गाडी पार्क केली, त्याच्यानंतर थोडीफार आम्ही शॉपिंग पण केली. इथं त्या डोंगराबद्दल सगळी माहिती दिलेली आहे आणि त्याच्यानंतर आम्ही वरती गेलो. इथेही अजून का बांधकाम चालू आहे, खूप मोठं बांधकाम आहे. एक्झॅक्ट काय बनतं एवढं मी फारशी माहिती मला त्याची मिळाली नाही. मी पुढे गेलो नाही, आम्ही बांधकाम चालू होतं म्हणून ह्या एरियामध्ये. पण इथे जे आता माळा वगैरे लावलेले आहेत तिकडे खूप छान डेकोरेशनचं काम चालू होतं, कारण आषाढी एकादशी होती त्याच्या निमित्त.
मस्त असा व्ह्यू आहे पाठीमागचा. आता आम्ही चाललोय आळंदीला. आता इकडचं झालं सगळं, हा लास्ट स्पॉट होता. आता इथून आम्ही आळंदीला निघणार आहोत. आत्ता वाजलेत 3:30. अजून आमचं जेवण झालेलं नाही आहे. आम्ही फक्त एक एक वडापाव खाल्ला होता सगळ्यांनी आणि चहा घेतला होता. सकाळी नाश्ता करून आलो होतो. मगाशी 1-1:30च्या दरम्यान वडापाव खाल्ला आम्ही आणि चहा घेतला होता. तर आता इथून खाली उतरतो आणि मग काहीतरी जेवण करतो आणि मग पुढचा प्रवास तुमच्यासोबत थोडक्यात शेअर करते.
त्याच्यानंतर आम्ही जेवण वगैरे केलं आणि मग पोचलो आम्ही आळंदीला. आळंदीला पोचायला आम्हाला थोडा वेळ झाला. आळंदीला पोचल्यानंतर तिथं दर्शन घेतलं आम्ही. आतमध्ये अजिबात मोबाईल अलाव नव्हता, त्याच्यामुळे मी फारसं शूट केलेलं नाही आहे. बाहेरून थोडंसं जे शूट घेणं मला पॉसिबल झालं इतकंच मी शूट घेतलं आहे. माझी ग्रेशू झोपून उठली होती म्हणून तिचा ती अशी थोडी नर्वस वाटत होती. इथे छान दर्शन झालं आमचं. त्याच्यानंतर आम्ही बाहेर निघालो. बाहेर गेल्यानंतर थोडीफार शॉपिंग केली, म्हणजे जे काही सामान घ्यायचं होतं. प्रत्येक ठिकाणी काही ग्रंथ वगैरे अवेलेबल होते, पण आम्ही ते काही घेतले नाहीत. बाकीचं जे छोटं मोठं सामान होतं ते घेतलं.
तर इथे आम्ही आता इंद्रायणी नदीच्या काठी आलोय बघायला. काही मंदिरं पाण्याखाली गेलेत मे बी.
तर इथं थोडा वेळ आम्ही थांबलो. त्याच्यानंतर आम्ही घरी जायला निघालो, कारण खूप उशीर होणार होता आम्हाला. 2 ते 3 तासाचा प्रवास होता परत आमचा. आणि इथे हे हीट काहीतरी होतं हे, तर ते हे ग्रेशूचे पप्पा माझ्या पाठीस लागलेले की करून घे म्हणून, अंगातली हीट जाते पायातली वगैरे म्हणून. तर हे थोडंसं मी ट्राय केलं, पण सुरुवातीला एवढं ते विचित्र वाटत होतं, पण मी ते करून घेतलं.
तर आता आम्ही आळंदीला आहे. जस्ट आमचं दर्शन झालं, आम्ही बाहेर आलोय. बघतो आता काहीतरी थोडीफार शॉपिंग आणि इथून आम्ही जाणार आहे घरी, म्हणजे पुण्याला, जिथं आम्ही स्टे केला आहे तिथं जाणार आहे आम्ही. आणि मग उद्या आम्ही निघणार आहे दुसऱ्या प्रवासासाठी, ते मी तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये शेअर करेन. तर छान होतं. आतमध्ये व्हिडिओ शूट करायला परवानगी नव्हती, त्याच्यामुळे केला नाही. आजचा व्हिडिओ एवढाच होता. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर, कमेंट करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करायला अजिबात विसरू नका. बाय.